Rotary Club of Kolhapur, Rotary Club of Ichalkaranji आणि डॉक्टर DY Patil medical college यांच्या संयुक्त विद्यमानं 23 ते 25 जानेवारी दरम्यान मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर घेण्यात येणार आहे. कोल्हापुरातील डॉक्टर DY Patil हॉस्पिटलमध्ये हे शिबिर होणार आहे, अशी माहिती रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. Rotary Club of Kolhapur, Rotary Club of Ichalkaranji आणि DY Patil college यांच्या वतीनं 23 ते 25 जानेवारी दरम्यान मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर घेण्यात येणार आहे. कदमवाडी इथल्या DY Patil हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या या शिबिरात दिल्ली, बडोदा, लुधियाना, राजकोट, पुणे यासह अनेक ठिकाणचे नामांकित सर्जन सहभागी होणार आहेत. जन्मतः फाटलेले ओठ, टाळू, चेहऱ्याची विद्रुपता, भाजल्यामुळे आलेली कुरूपता, स्नायूंचा आखडलेपणा, बोटं, नाक, कॅन्सरमुळे शरीराच्या बदललेल्या स्वरूपावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरचे अध्यक्ष अरुण गोयंका, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीचे अध्यक्ष संतोष पाटील, प्लास्टिक सर्जरी कमिटीचे चेअरमन ऋषी मोहनका यांनी ही माहिती दिली.